नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C mentorship या प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कम्बाईन पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी आपण वीकली टार्गेट बघणार आहोत आणि हे वीकली टार्गेट पंधरा ते एकवीस एप्रिल या दरम्यान असणार आणि या वीकली टार्गेटमध्ये एक आपण जी एसचा विषय घेणार आहोत, सोबत सोबत आपण बुद्धिमत्ता, त्याचबरोबर चालू घडामोडी हे एकूण आपण या वीकली तीन विषय आपण बघणार आहोत. आणि यामध्ये बघा, जो चालू घडामोडी या विषयामध्ये ज्या टॉपिकवर आयोग नेहमी प्रश्न विचारतात असे टॉपिक आपण सुरुवातीला कंप्लीट करणार आहोत. त्याचबरोबर बुद्धिमत्ता या विषयामधील बघितलं तर पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा या दोन्ही पण परीक्षेचे आपण पॉईंट ऑफ व्ह्यूनी ज्या टॉपिकवर आयोग नेहमी प्रश्न विचारतात हे टॉपिक आपण सुरुवातीला कंप्लीट करणार आहोत. त्याचबरोबर जी एस या विषयामधील आपण अर्थशास्त्र हा विषय घेणार आहोत आणि अर्थशास्त्र या विषयावर आयोगाने आत्तापर्यंत पूर्वपरीक्षेमध्ये किती वेळा त्या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आलेले आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. म्हणजे यावरून तुम्हाला पूर्ण ओव्हरऑल कॉन्सेप्ट क्लिअर होणार की कम्बाईन पूर्वपरीक्षा आपल्याला पास करण्यासाठी या तिन्ही पण विषयामधील कोणते महत्त्वाचे टॉपिक आहे आणि हे टॉपिक आपण कधी लवकरात लवकर करायला पाहिजे हे तुम्हाला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये समजून येणार. त्याचबरोबर लक्षात ठेवसाल की रोज संध्याकाळी आपण नऊ वाजता रोज संध्याकाळी नऊ वाजता तुम्हाला या टॉपिकचं तुम्हाला विश्लेषण इथे मिळणार. म्हणजे अर्थशास्त्रातला जो पण टॉपिक असेल त्या टॉपिकवर किती वेळा प्रश्न आलेले आहे, कशा पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे, त्यानंतर या टॉपिकचा आपल्याला अभ्यास करण्यासाठी आपली नेमकी स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे हे सर्व कॉन्सेप्टवरचे जे व्हिडिओ आहे हे संध्याकाळी तुम्हाला नऊ वाजता इथे आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिले सुरुवातीला बघून घेऊ की आपला जो टार्गेट आहे या टार्गेटमध्ये जे दिवस आहे या दिवसामध्ये बघितलं तर जे सोमवार ते शनिवार या दिवसामध्येच फक्त आपण टार्गेट कंप्लीट करणार आहोत आणि रविवारचा हा दिवस पूर्ण आपण रिव्हिजनसाठी ठेवणार आहोत. रिव्हिजन प्लस काय करू आपण पी वाय क्यू प्रश्न ते आपण समोर बघता येणार. पहिले सुरुवातीला समजून घेऊ की विषय हा आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्र या विषयामध्ये जे एकूण आपण सहा पॉईंट दिलेले आहे किंवा सहा प्रकरण दिलेले आहे या प्रकरणावर बघितलं तर प्रत्येक एक्झाममध्ये प्रत्येक एक्झाममध्ये एक तरी प्रश्न आलेला आहे आणि या प्रश्नांची संख्या इथे तुम्हाला दाखवली. जसं बघितलं तर पहिला सोमवारी आपण राष्ट्रीय उत्पन्न घेणार आहोत. राष्ट्रीय उत्पन्न इथे बघितलं तर चार प्रश्न आलेले आहे आत्तापर्यंत दोन हजार तेवीसपर्यंत. त्यामध्ये बघा दुसरा जो टॉपिक आहे हा थोडासा मोठा आहे. यामध्ये बघितलं तर आर्थिक वृद्धी दोन प्रश्न आहे, त्यानंतर आर्थिक विकास आणि सामाजिक विकासावर चार प्रश्न आहे. हा टॉपिक थोडासा मोठा आहे, यावर कशा पद्धतीने प्रश्न आलेले आहे आणि हा कसा आपण टॅकल करायला पाहिजे हे आपण त्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत विश्लेषणाच्या. त्यानंतर तिसरा जो टॉप टॉपिक आहे हा आहे बघितलं तर शाश्वत विकास आणि यावर बघितलं तर दोन वेळा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर चौथा बी आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, दारिद्र्य या टॉपिकवर चार आणि बेरोजगारीवर एक.
त्यानंतर नेक्स्ट आहे कृषी आणि जमीन सुधारणा, यावर दहा प्रश्न आलेला आहे. हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आपल्याला टॉपिक आहे. नंतर बघितलं तर बँकिंग यावर सात आहे आणि R B I R B आयवर स्वतंत्र तीन आहे. म्हणजे आर बी आयचे जे कार्य आहे या कार्यावर किंवा आर बी आयचे जे आपण पॉलिसी आहे यावर सुद्धा आपल्याला आयोग नेहमी प्रश्न विचारतात. त्यामुळे बँकिंगचा अभ्यास करत असताना बँकिंग हे एक वेगळा पार्ट राहू द्या आणि आर बी आय हा वेगळा पार्ट राहू द्या. हे झालेले आहे सहा आपले पॉईंट अर्थशास्त्राच्या पॉईंट विषयाच्या दृष्टीने. नंतर बघितलं तर बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता घड्याळ या विषयावर नेहमी प्रश्न विचारतात. कॅलेंडर या श याच्यावर सुद्धा प्रश्न विचारतात. नंतर बघा सांकेतिक तुलना, त्यानंतर सांकेतिक नातेसंबंध, रांगेतील स्थान आणि दिशा, हे सहाच्या सहाही टॉपिकवर बघितलं तर पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा यामध्ये प्रश्न विचारण्यात आलेले दिसून येतात. आता सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो आहे बघितलं तर आपला चालू घडामोडी. आता चालू घडामोडी यावर बघितलं तर आंतरराष्ट्रीय पुरस्कार, त्यानंतर राष्ट्रीय पुरस्कार, नेहमी आंतरराष्ट्रीय पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार आणि प्रादेशिक पुरस्कार या तिन्ही पण पुरस्कारावर बघितलं तर प्रत्येक एक्झाममध्ये एक एक दोन दोन प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. नंतर चौथा जो बघितला तर क्रीडा क्षेत्रातील चालू घडामोडी, क्रीडा क्षेत्रातील चालू घडामोडी हे पण आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. आणि दुसरा क्रीडा क्षेत्रातील जे पुरस्कार आहे, जसं बघितलं तर फिफा पुरस्कार असेल, असे जे नावाजलेले जे पुरस्कार आहेत त्या टाईपचे. सहावा बघितला तर विविध निर्देशांक आणि अहवाल, हे बघितलं तर चालू घडामोडीचे टॉपिक आहे. बुद्धिमत्ताचे, अर्थशास्त्राचे आणि दिवस हे आपल्याला सर्व करणं गरजेचं आहे. तुमच्या मनात डाऊट येणार की सर हे आपल्याला टार्गेटचं काय असं भानगड आहे बा, याच्या पहिले नव्हती, हे आता का सुरू झालेलं आहे? तर त्यासाठी एक छोटेसं एक ऑटोमिक हॅबिट नावाचं एक इंग्लिशमधलं बुक आहे. त्या ऑथरने त्या बुकामध्ये असं सांगितलेलं आहे, atomic atomic means atom means काय, सर्वात छोटा, म्हणजे आपल्या ज्या छोट्या छोट्या सवयी आहे यावरून बघितलं तर एक आपण मोठा गोल आपण अचीव करू शकतो. त्याबद्दल थोडंसं समजून सांगतो समरीमध्ये. समरीमध्ये लक्ष देसाल की बघा ज्या छोट्या सवयी आहे या छोट्या सवयीमुळे बघितलं तर मोठा फरक जाणून देतो. आता आपल्याला परीक्षा पास करायची आहे, हे आता आपलं गोल आहे. आता हे परीक्षा पास करणं हे बघितलं तर खूप मोठा गोल आहे, पण या पुर मोठा गोल आहे तर एवढं पूर्ण टार्गेट न ठेवता या टार्गेटमधील बघितलं तर जे प्रत्येक विषयाचं प्रत्येक विषयाचा आपण कंप्लीट करण्याचा एक एक टार्गेट ठेवू, म्हणजे काय होणार, एक एक टार्गेट आपण ठेवत राहिलो तर हे छोटे छोटे टार्गेट आपल्याला अचीव करणं सोपं जाणार. त्यामध्ये काय होणार बघितलं तर आपण छोटे टार्गेट आपण अचीव केले तर इनडायरेक्टली आपलं मोठं टार्गेट आपलं अचीव होत आहे. म्हणून इथे सांगितलेलं आहे की रोज तुम्ही बघितलं तर एक पर्सेंट चांगलं होण्यावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही विचार करा वर्षाच्या शेवटी तुम्ही किती चांगले, किती पट चांगले होऊ शकाल होऊ शकाल. म्हणजे काय तर तुम्ही बघितलं तर रोज थोडं थोडं स्वतःमध्ये सुधारणा केली तर एक दिवस ती सुधारणा बघितलं तर एक मोठ्या याच्यामध्ये काय होते, रूपांतर होते. म्हणून आपण लक्षात ठेवायला पाहिजे की स्वतःला एक टार्गेट देऊन देऊन आपला अभ्यास आपण स्वतः कंप्लीट करायला पाहिजे. त्यासाठी मी तुमच्या या वाटचालीमध्ये मी तुमच्यासुद्धा सोबत असणार आहोत. त्यासाठी तुम्ही बघितलं तर मला एक सपोर्ट करत चला की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि रोज संध्याकाळी नऊ वाजताचा व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. Okay, thank you very much, take care.